या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावामध्ये जबरी चोरी झालेली आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावातील आम्ही तुम्हाला दाखवतोय. कोंड गावामध्ये वजीर इनामदार यांच्या घरात घरामध्ये चोरट्यांनी चोरी केलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. हे कोंड या गावातील दृश्य आहेत. वजीर इनामदार यांचं घर फोडलेलं आहे चोरट्यांनी. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. मोठी घटना उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावामध्ये घडलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावामधील वजीर इनामदार यांच्या घरातील साहित्याची चोरी झालेली आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावातील आम्ही तुम्हाला दाखवतोय. कोंड गावातील वजीर इनामदार यांचं घर फोडलेलं आहे चोरट्यांनी. घराचे कोंडे कापून थेट घरामध्ये प्रवेश करून साहित्यासह काही पैसेही लंपास केल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळाला ढोकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तिगोटे यांनी भेट दिलेली आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावामध्ये वजीर इनामदार यांच्या घरामध्ये जबरी चोरी झालेली आहे. याच घरामध्ये चोरट्याने चोरी केलेली आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बावन्न लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तात्काळ आम्ही कोण कोणतीही घटना असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. असे काही वेगळे विषय असतील तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील कोंड गावामध्ये जबरी चोरी झालेली आहे. थेट दृश्य.
वजीर मोहम्मद शेख इनामदार, राहणार कोंड.
बरं, काय प्रकरण घडलं होतं?
प्रकरण असं घडलं की मला सकाळी काका घाडगे यांनी फोन केला सात वाजता की तुमच्या घरचे दाराचे बाहेरचे गेट बी आणि आतले कुलपही तोडलेले आहेत, तुम्ही कुठं आहेत या बघा तुम्ही. मी आता बघितलं तर इथं दाराचे सगळे कुलपं तोडलेले दिसले, म्हणून मी तुम्हाला फोन केला. मी त्यावेळेस उस्मानाबाद इथं होतो. काल ग्राहक मंच कोर्टमध्ये माझी तारीख असल्यामुळे मी उस्मानाबादला गेलो होतो, परंतु पाऊस यायले असल्यामुळे मी तिथं थांबलो. सकाळी येऊ असं ह्या इच्छेने मी थांबलो. तर मी फोन त्याचा आल्यानंतर मी एक तासामध्ये इथं आलो घरी. घरी आल्यानंतर बघितलं तर सगळे दोन्हीही गेटचे बी आणि आतल्या घरातले बी कुलपं तोडलेली होती. मग आतमध्ये जाऊन बघितलं तर सर्व सामान व सगळं तपासले आणि फुटलेलं सगळं पडलेलं दिसलं. त्यानंतर मी गावचे पोलीस पाटील रणधीर पाटील यांच्याकडे गेलो. घरी गेले असताना त्यांना अशी अशी कल्पना दिली. दिल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही ढोकी पोलीस स्टेशनला जा, नाहीतर थांबा, मी ढोकी पोलीस स्टेशनला फोन लावून साहेबांना विचारतो. मग त्यांनी फोन लावला. लावल्यानंतर साहेबांनी सांगितले की मी स्पॉटवर पंचनामा करण्यास येतो, तुम्ही थांबा. त्यानंतर मी घरीच थांबलो. माझे बरेचसे सामान गेले. दोन ठिकाणी पाच पाच ग्रामच्या डब्यात अंगठ्या ठेवल्या होत्या, ती दोन्ही अंगठ्या गेल्या व मी दोन ठिकाणी पैसे, एक ठिकाणी तेरा हजार व एक ठिकाणी सतरा हजार असे माझ्याकडं ऊस कामासाठी लेबर कामाला होते, खुरपण्यासाठी त्यांना पैसे देण्याकरता आम्ही आणून ठेवले होते. ते पैसेही दोन्ही ठिकाणचे घेतले व सोन्याच्या डब्यातल्या अंगठ्याही गेल्या. व त्यानंतर इथे एक गव्हाचा कट्टा होता, तीन कट्टे होते, त्यापैकी एक ज्वारीचा कट्टा आणि एक गव्हाचा कट्टा पण नेला आणि गॅस सिलेंडर भारतची जी टाकी होती तेही नेली. सगळी घरामध्ये सामान टाकून त्याची नासधूस करून सगळे मिक्सा सगळं टाकून गेलेली आहेत. तरी मी तसंच सामान टाकून साहेब येऊपर्यंत काहीच केलं नाही, अशाला असं ठेवलं. त्यांनी जोपर्यंत येऊन बघत नाही तोपर्यंत केलं. तरी मला झालेली नुकसान आमची जी गेलेली आहे सगळं हे आम्हाला मिळावं, हीच आमची शासनाला कळकळीची विनंती.